रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण संत तुकाराम महाराजांचा अत्यंत महत्त्वपूर्ण असा अभंग क्रमांक सदुसष्ट हा पाहणार आहोत. भक्त ऋणी देव बोलती पुराणे, निर्धार वचने साच करी, मागे काय जाणो ऐकली वार्ता, कबीरा साते जाता घड्या वाटी, माघार या धन आणिले घरासी, न घे केला त्यासी त्याग त्याने, नामदेवाची या घरासी आणिले, तेने लुटिले दुजा हाती, प्रत्यक्षासी काय द्यावे हे प्रमाण, ऐकोबाचे ऋण फेडियेले, बीज दळोन या केली आराधना, लागे नारायणा पेरणे ते, तुका म्हणे ऐसा नाही ज्या निर्धार, नाडेल साचार तोची एक. देव खरंच ऋण फेडतो का? भक्तांच्या शब्दावर उभा राहणारा देव कधी पाहिलात का? तर आज आपण या अभंगाद्वारे पाहणार आहोत. भक्त ऋणी देव बोलती पुराणे, निर्धार वचने साच करी. पुराणामध्ये सांगितलं आहे की देव स्वतःला भक्तांचा ऋणी समजतो. भक्ताने एकदा निश्चयाने जे वचन घेतलं ते सत्य करण्याची जबाबदारी देव स्वतःवर घेतो. देव केवळ ऐकणारा नाही, तो भक्तांच्या शब्दासाठी धावून येणारा देखील आहे. मागे काय जाणो ऐकली वार्ता, कबीरा साते जाता घड्या वाटी. आपण अनेक कथा ऐकतो. संत कबीर सांगतात, सात पावले चालत असतानाच देव भक्तांसाठी वाट बदलतो. भक्तांच्या प्रेमामुळे नियतीचाही रस्ता वळतो. माघार या धन आणिले घरासी, न घे केला त्यासी त्याग तेने. एका भक्ताने मिळालेलं धन घरात आणलं, पण ते स्वतःसाठी वापरलं नाही. हे माझं नाही असं म्हणून त्याने त्याग केला. इथे भक्तांचा मोठेपणा दिसतो. त्यागातच खरी भक्ती आहे. नामदेवाची या घरासी आणिले, तेने लुटिले दुजा हाती. संत नामदेवाच्या घरी आणलेलं धन त्यांनी ब्राह्मणांना दान केलं. स्वतःकडे काहीही न ठेवता सगळं समाजासाठी अर्पण केलं. भक्त स्वतः गरीब राहतो, पण दुसऱ्याला रिकामा हाताने पाठवत नाही. प्रत्यक्षासी काय द्यावे हे प्रमाण, ऐकोबाचे ऋण फेडियेले. देवाला प्रत्यक्ष काय अर्पण करायचं? याचं उत्तर म्हणजे भक्ती. एकनाथ महाराजांच्या बाबतीत देव स्वतःच ऋण फेडतो, कारण खरी भक्ती देवालाही बांधून ठेवते. बीज दळोन या केली आराधना, लागे नारायणा पेरणे ते. जसं बी पेरल्याशिवाय पीक येत नाही, तसंच परिश्रमाशिवाय भक्ती फळ देत नाही. नामस्मरण, सेवा, त्याग हीच खरी आराधना आहे. जे आपण पेरतो तेच नारायणला आपल्याला परत देतो.
तुका म्हणे ऐसा नाही ज्या निर्धार, नाडेल साचार तोची एक. तुकाराम महाराज म्हणतात, ज्यांच्यात निश्चय नाही तो भरकटतो, पण ज्या ज्यांच्यात निर्धार खरंच आहे त्याला कोणीही हरू शकत नाही. सत्याचा मार्ग कठीण असतो, पण शेवटी विजय नेहमीच सत्याचा होतो. देव भक्तांकडून काही मागत नाही, तो फक्त निश्चय, श्रद्धा आणि त्याग पाहतो. जर तुमचा विश्वास खरा असेल तर देव स्वतः स्वतः तुमचं ऋण फेडतो. रामकृष्ण हरी.